नमस्कार, Umas Marathi Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. MotichoorLadu म्हटलं की आपल्याला वाटते बापरे अवघड असतील, जमेल की नाही. पण एकदा हा व्हिडिओ नीट बघितला आणि तुम्ही प्रयत्न केला तर पहिल्या प्रयत्नातच तुम्ही छान लाडू बनवाल. परफेक्ट मिश्रण कसं तयार करायचं आणि त्यापासून एकदम सॉफ्ट रसरशीत लाडू कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर आपण 2 किलो बेसन पिठाचे MotichoorLadu बनवणार आहोत. प्रमाण जरी जास्त असले तरी पद्धत मात्र एकदम साधी सोपी आणि तुम्हाला जमेल अशी आहे. चला तर मंडळी, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मोतीचूरचे लाडू करण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी 2 किलो बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते असं जाडसरच दळून आपल्याला घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपण घालूया थोडंसं चवीपुरतं मीठ, थोडासा फूड कलर आणि आता आपल्याला यामध्ये पाणी घालून हे छान असं मळून घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही. तर यामध्ये गाठी होणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि हळूहळू हे पाणी घालून आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे आणि यामध्ये अजिबात गाठी राहिलेले नाहीत. तर या पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि आता याच्यावरती झाकण ठेवून हे आपल्याला 1 तास ठेवायचं आहे. आता 1 तास झालेला आहे आणि आपलं पीठ छान भिजलेलं आहे. हे आपल्याला एकदम असं पातळच ठेवायचं आहे. ही अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. तर मोतीचूर करण्यासाठी आपल्याला त्याची पूर्वतयारी करावी लागते. तर आपल्याला मोतीचूर काढण्यासाठी असा बारीक तारेचा झारा लागणार आहे आणि असाच एक बुंदी पाडण्यासाठी सुद्धा आपल्याला एक झाऱ्या लागणार आहे. आणि या पाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. प्रत्येक वेळी बुंदी पाडून झाल्यानंतर आपल्याला झाऱ्या धुण्यासाठी हे पाणी लागणार आहे. तर मोतीचूर पाडण्यासाठी आपल्याला झाऱ्या हा आपटावा लागतो. त्यासाठी मी एक डबा घेतलेला आहे आणि समोरच कढईमध्ये तेलसुद्धा मी गरम करत ठेवलेलं आहे. तर कढईची उंची आणि डब्याची उंची यामध्ये आपल्याला कढईची उंची ही कमी घ्यायची आहे आणि डबा थोडासा उंची घ्यायचा आहे. तर आता मोतीचूर पाडायला आपण सुरुवात करूया. तर झाऱ्यामध्ये मी पीठ ओतून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला एकसारखा असा झाऱ्या डब्यावरती आपटून घ्यायचा आहे, म्हणजे आपला मोतीचूर एकदम गोल गरगरीत पडेल. अगदी 1 ते 2 मिनिटात मोतीचूर छान आपला तळलेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. यासाठी जास्त वेळ अजिबात लागत नाही, पटकन तळली जाते ही बुंदी. तर आता आपण काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक घाणा तळून दाखवते.
तर तेलामध्ये एकच थर होईल एवढाच आपल्याला मोतीचूर याच्यामध्ये पाडून घ्यायचा आहे, म्हणजे आपला मोतीचूर छान तळला जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला हा मोतीचूर छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता खूप छान असा एकदम छोटा बारीक असा आपला मोतीचूर पडलेला आहे. तर आता याच पद्धतीने सर्व मी तयार करून घेते.
अशा पद्धतीने आपला सर्व मोतीचूर पाडून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा मोतीचूर आपला पडलेला आहे. तर आता आपण पाक तयार करूया.
पाक तयार करण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये 1.5 किलो साखर घेतलेली आहे. तर आता आपल्याला यामध्ये साखर बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे, म्हणजे पाक पटकन तयार होतो. तर आता आपल्याला हे पातेलं गॅसवरती ठेवायचं आहे आणि असं एकसारखं हलवत राहायचं आहे. एकसारखं हलवत राहिलं म्हणजे पाक पटकन येण्यास मदत होते.
आपल्याला याचा एक तारी पाक पकडायचा आहे. तर अगदी 6 ते 7 मिनिटातच आपला पाक तयार झालेला आहे. तर पाक कसा ओळखायचा, तर शेवटच्या ड्रॉपला तार पकडली की म्हणजे आपला पाक आलेला आहे असं समजायचं.
आता आपण गॅस बंद करूया आणि यामध्ये थोडासा फूड कलर आणि मगजबी घालूया. आता यामध्ये जायफळ पूड आणि वेलची पूड घालूया आणि हे एकसारखं आता हलवून घेऊया. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता. तर आता यामध्ये मोतीचूर घालूया. तर आता आपल्याला हे व्यवस्थित खालून असं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. प्रत्येक मोतीचूरला पाक लागला पाहिजे या पद्धतीने आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर आपल्याला हे 1.5 तास असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे बुंदी छान मुरेल आणि लाडू छान येतील. तर 1.5 तास छान अशी बुंदी आपली पाकामध्ये मुरलेली आहे. तर आता आपण हलवून बघूया. तर हे लाडू बांधण्यासाठी छान असं मिश्रण तयार झालेलं आहे, छान सुकलेलं आहे. तर आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर मध्ये मध्ये मी 1-2 वेळा ते हलवून बघितलं होतं. तर आता आपण याचे लाडू तयार करूया.
लाडू बांधून बघूया. तुम्ही बघू शकता पटकन असा आपला लाडू तयार होत आहे आणि बुंदीसुद्धा एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे आणि लाडूसुद्धा पटकन आपला वळला गेलेला आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेते.
आपले सर्व लाडू बांधून तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता लाडू किती सुरेख आणि सुंदर झालेले आहेत. आतून एकदम सॉफ्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे झालेले आहेत. तर 2 किलो बेसन पिठामध्ये माझे जवळजवळ 150 लाडू झालेले आहेत. तर तुम्ही लाडूचा आकार केवढा बांधता याच्यावरती तुमच्या लाडवाचे प्रमाण राहू शकतं. अशा प्रकारे तुम्ही MotichoorLadoo नक्की करून बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.